चला,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
होऊ दे, निवेदन तर होऊ दे, निवेदन होऊ दे.
कांद्याच्या बद्दल जे काही सभागृहाच्या भावना, शेतकऱ्यांच्या भावना, भुजबळ साहेब, आणि एकंदरीत कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान, जे काही जगामध्ये आपला देश जो आहे कांदा उत्पादनामध्ये सगळ्यात अग्रेसर असून जगातील एकूण उत्पादनाच्या जवळपास सव्वीस टक्के हिस्सा भारत देशाचा आहे. त्याचप्रमाणे भारतामध्ये कांद्याच्या उत्पादनात महाराष्ट्र राज्य आघाडीवर असून देशाच्या उत्पादनामध्ये जवळपास त्रेचाळीस टक्के हिस्सा आपल्या राज्याचा आहे. राज्यामध्ये कांद्याचं उत्पादन खरीप, लेट खरी व खरीप व रब्बी या तीन हंगामात आपण घेतो. सद्यस्थितीमध्ये बाजारात लेट खरीप हंगामातील लाल कांद्याची आवक जी आहे मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि या लाल कांद्याची साठवणूक क्षमता जी आहे त्याच्यामुळे देशातील इतर राज्यातही कांद्याचं उत्पादन वाढल्यानं व ग्राहकांकडून आवश्यकतेनुसार कांद्याची खरेदी केली जात असल्याने पुरवठ्याच्या प्रमाणात मागणी कमी आहे. त्यामुळे त्या कांद्याच्या दरामध्ये अध्यक्ष महोदय घसरण झाली आहे, ही वस्तुस्थिती आहे. कांदा नाशवंत असल्याने कांद्याला किमान आधारभूत किंमत लागू करता येत नाही. महाराष्ट्रातील कांदा हे महत्त्वाचं नगदी पीक असून त्याला मिळणारा भाव हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील व जिव्हाळ्याचा भाग आहे आणि म्हणून देशातील कांदा उत्पादन, त्याची देशांतर्गत मागणी व देशातून होणारी निर्यात इत्यादी सर्व बाबींचा परिणाम जो आहे बाजारपेठेतील कांद्याच्या दरावर होत असतो आणि झालेला आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी कांदा उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना दिलासा देण्यासाठी आपण एक समिती नेमली होती आणि त्या समितीमध्ये एक सर्वकष विचार झाल्यानंतर आपण त्यांनी दोनशे रुपये आणि तीनशे रुपये प्रति क्विंटल शिफारस केली होती. परंतु अध्यक्ष महोदय, कांदा उत्पादक शेतकरी आणि सरकार देखील शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आपण सानुग्रह अनुदान म्हणून तीनशे रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी आपण देण्याचा निर्णय घेतोय आणि याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्यांना दिलासा मिळेल. आणि नाही, त्यांची त्यांची शिफारस जयंतराव शिफारस होती दोनशे रुपये आणि पूर्वी दोन हजार सोळा सतरा मध्ये आपण शंभर रुपये दिले होते, सतरा अठरा मध्ये दोनशे रुपये दिले होते. आपण आता डायरेक्ट तीनशे रुपये करतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. आणि त्याचबरोबर जे काही उपाययोजना आहेत, आता कांदा खरेदी देखील सुरू झालेला आहे आणि त्यात देखील साडेदहा रुपयापर्यंत दर मिळतोय आणि म्हणून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर यामध्ये दिलासा मिळेल. आपल्या सगळ्यांची भावना होती, ती सरकारची भूमिका आहे. भुजबळ साहेब, तुम्हीच मला बाहेर सांगितलं दोनशे रुपये द्या तर तीनशे रुपये.
अरे बाबा, आता अरे ते मी बस मग काय आपण बोलायचंच नाही मग. नाही नाही, रेकॉर्डरचा विषय नाही आहे, पण आतापर्यंत भुजबळ साहेब ऐका, भुजबळ साहेब ऐका ऐका ऐका, शंभर शंभर आणि शंभर निवेदन होते ना, शंभर रुपये
ठीक आहे, ठीक आहे, निवेदन होऊ दे, निवेदन होऊ दे, निवेदन झाल्यावर देतो. निवेदन होऊ दे ना, निवेदन होऊ दे, निवेदन होऊ दे.
शंभर रुपये
निवेदनावर कशी हरकत घ्यायची आपण? सन्मान्य जयंत पाटील साहेब, ही तर नवीन प्रथा चालू आहे, निवेदनावरती हरकत,
निवेदन होऊ द्या, निवेदन निवेदन. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला विनंती करतो, आतापर्यंत जे दिले होते त्याच्यापेक्षा आपण जास्ती देतोय, तीनशे रुपये देतोय, त्यामुळे हा मोठा दिलासा आहे शेतकऱ्यांना.
निवेदनावरती हरकत घेऊ शकत नाही.
आणि बाकी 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 ऐका, ही नुस भुजबळ साहेब, ही ही फक्त घोषणा नाही, ही घोषणा नाही, प्रत्यक्ष कारवाई आहे.
ऐकून घ्या, बसा, ऐकून घ्या. होऊ दे ना, त्यांचं होऊ दे.
आणि अर्थसंकल्पात देखील आपण पाहिलं की या सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचा. अरे तुम्ही फक्त गाजरं दाखवता, तुम्ही फक्त गाजरं दाखवता, आम्ही डायरेक्ट गाजराचा हलवा दिलाय.
नाही, निवेदनावरती कसं बोलता येणार? त्यांचा सत्तावन्न आहे, सत्तावन्न आहे त्यांचा,
त्यामुळे अध्यक्ष महोदय, तीनशे रुपये देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचा निर्णय यातून नक्की होणार आहे.
त्यांचा सत्तावन्न आहे, बसा ना, त्यांचा सत्तावन्न आहे.